आज आपल्याला करायची आहे कारल्याची भाजी आणि मस्तपैकी कारले आहेत, काटेरी कारले आहेत, पाहू शकता. आता ही कारली आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कारल्याची भाजी अप्रतिम होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता ही कारली आपण कट करून घेऊया. तर असे चकते आपल्याला करून घ्यायचे आहेत, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा स्वरूपामध्ये आपण ह्या कट करून घेणार आहोत. आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. जर जास्तच कवळी जर कारली असतील तर बिया घेतल्या तरी चालू शकतो, कारण का त्या खाताना टसटस लागत नाहीत. परंतु ह्या कारल्यामध्ये ह्या बिया कडक आहेत, त्या खाताना टसटस लागतात, त्याच्यामुळे ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अशा प्रकारची बी असेल तर काढून घ्यायची आहे आणि कवळी असेल तर ठेवायची आहेत. तर सर्व कारली आपण अशाच पद्धतीमध्ये चिरून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कारली कट करून घेतलेली आहेत. आता या ताटामध्ये आपण ही कारली काढून घेऊया. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कारलं हे कडू असतं, लिंबू पिळणार आहोत आणि हा लिंबू तसाच ठेवायचा आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे कारल्यामधलं जे कडू पाणी असेल ते निघून जाईल आणि कारलं चवीला खूप आपल्या छान होईल. आता आपण कारलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 10 मिनटं आपण असं कारलं हे झाकून ठेवणार आहोत. जे एक 10-15 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता एक 10-15 मिनटानंतर या कारल्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता ते पाणी आपण असे कारले थोडेसे पिळून घेणार आहोत. कारले मोडून द्यायचे नाहीत गोल गोल चाकत्या, फक्त थोडेसे दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल, जे कडवट पाणी असेल ते निघून जाईल. तर पाहू शकता अशाप्रमाणे आपण कारले हे काढून घ्यायचे आहेत, त्यातलं एक कडवटपणा निघून जाईल. तर पाहू शकता असे सर्व कारल्यांचं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि एवढं पाणी निघालेलं आहे. अशा प्रकारे आपण कारल्यामधलं जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. त्या कारल्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे घरगुती काळा मसाला जो केलेला आहे तो टाकायचा आहे. तो आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. यामध्येच थोडीशी हळद, थोडीशी जिरी पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ, यानंतर यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीमध्ये जर कारलं तुम्ही केलं तर अजिबात कडू होणार नाही.
सर्व मसाला आपण एकजीव करून घेऊया कारल्यांना.
बेसन पिठामुळे कारले आपले छानपैकी कुरकुरीत होण्यास मदत होईल.
यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. आता तेल टाकून आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मस्तपैकी सगळ्या कारल्यांना मसाला लागलेला आहे आणि सुंदर दिसत आहेत, पाहू शकता. दिसायला देखील एकदम भारी दिसत आहे. आपली चूल चांगली पेटली आहे, त्यावरती तवा ठेवून घेऊया आपण. आता यावरती आपण थोडंसं तेल टाकूया. तेल जास्त नाही टाकायचं कारण आपण पहिलंच कारल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. यानंतर थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी, मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडून द्यायची आहे. मोहरी आणि जिरी छानपैकी तडतडली आहे. आता कांदा घालणार आहोत. मोठ्या मोठ्या पाकळ्या केलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण पाकळ्या केलेल्या आहेत, त्या टाकून घेऊया. त्या थोड्याशा परतून घेऊया. आता आपला कांदा छान परतला आहे, पाहू शकता मस्तपैकी मऊसूद झालेला आहे आणि आपण मोठ्या मोठ्याच पाकळ्या घेतलेल्या आहेत. कारलं मसाल्यांमध्ये छानपैकी मुरलं गेलं आहे. आता टाकून घेऊया. परतून घेऊया. आता कारलं आपलं परतून झालेलं आहे. तर यामध्येच आपल्याला घरी केलेली कस्तुरी मेथी थोडीशी टाकायची आहे. आणि जो लिंबू घेतला होता आपण तो देखील यामध्येच ठेवणार आहोत. आता या कारल्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया. एक 2-4 मिनटं झालेली आहेत, आता पाहूया आपण. मस्तपैकी कारलं हे वाफळलं आहे.
आता या कारल्यांवरती आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवूया. एक 5 मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण. आणि पाहू शकता आपलं कारलं मस्तपैकी शिजलं गेलं आहे. हे पहा, आपण कारल्यामध्ये साखर पण घातलेली नाही आहे आणि गूळ पण घातलेला नाही, परंतु एवढं भन्नाट चवीचं कारलं एवढं छान झालेलं आहे. पाहू शकता मस्तपैकी खरपूस असं झालेलं आहे.
आपण यामध्ये जे मसाले वापरलेले आहेत आणि लिंबू वापरलेला आहे त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते. साखर जरी घातली नाही, गूळ जरी घातला नाही तरी अप्रतिम असं कारलं होतं. तर किंचित हा कडवटपणा कारल्यामध्ये जाणवतोच, कसंही कारलं आपण केलं तरी.
पाहू शकता मस्तपैकी आपलं कारलं इथे तयार आहे. आणि आता आपण चपातीबरोबर खाऊया. बरोबरच कांदा घेतलेला आहे खायला. पाहू शकता मस्तपैकी वाफळलेलं कारलं आहे आणि आपण कोणत्याही प्रकारचा गूळ यामध्ये घातलेला नाही किंवा साखर देखील यामध्ये घातलेली नाही, परंतु भन्नाट चवीचं कारलं इथे झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारलं करून पहा. तर मी इथं खाऊन दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो, खूप छान कारलं झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीमध्ये मी आज कारलं केलेलं आहे, ते तुम्ही नक्कीच करून पहा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.